वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. धुळे जिल्ह्याच्या विकासाला निर्णायक वेग. जिल्हा नियोजन समितीच्या ऐतिहासिक बैठकीत आरोग्य, शिक्षण व नागरी विकासासाठी ठोस आराखडा. धुळे जिल्ह्याच्या सर्वांगीण, समतोल आणि शाश्वत विकासाच्या दिशेने निर्णायक पाऊल टाकणारी जिल्हा नियोजन समितीची अत्यंत महत्त्वपूर्ण बैठक आज जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात उत्साहपूर्ण आणि सकारात्मक वातावरणात पार पडली. या बैठकीस पालकमंत्री माननीय जयकुमार रावल साहेब प्रमुख उपस्थित होते. या बैठकीत जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था, शिक्षण क्षेत्र, पायाभूत सुविधा, नागरी विकास, पाणीपुरवठा, रस्ते विकास तसेच विविध विकास कामांच्या अंमलबजावणीचा सखोल आणि व्यापक आढावा घेण्यात आला. जिल्ह्याच्या विकासासाठी सर्व संबंधित विभागांनी समन्वयाने वेळेत आणि गुणवत्तापूर्ण काम करावे, असे ठाम निर्देश पालकमंत्री जयकुमार रावल यांनी दिलेत. आरोग्य क्षेत्रासाठी ऐतिहासिक मागण्या. बैठकीदरम्यान धुळे जिल्ह्यातील आरोग्य व नागरी विकासाशी संबंधित अनेक दूरगामी परिणाम करणाऱ्या मागण्या ठळकपणे मांडण्यात आल्या. धुळे येथे प्रस्तावित कॅन्सर हॉस्पिटलसाठी हिरे वैद्यकीय महाविद्यालय परिसरात तातडीने जागा उपलब्ध करून देण्यात यावी. तसेच केंद्र शासनाअंतर्गत मंजूर आयुष हॉस्पिटलसाठी निश्चित केलेली 32 क्वार्टर जागा त्वरित उपलब्ध करून कामाला गती देण्यात यावी, अशी ठोस आणि निर्णायक मागणी करण्यात आली. या प्रस्तावांमुळे धुळे जिल्ह्यातील आरोग्य सुविधा अधिक सक्षम, आधुनिक आणि नागरिकाभिमुख होतील, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. धुळे शहराच्या रूपांतराचा महत्वाकांक्षी विकास आराखडा. धुळे शहराच्या सर्वांगीण नागरी विकासासाठी बैठकीत महत्वाकांक्षी आणि दूरदृष्टीपूर्ण प्रस्ताव मांडण्यात आलेत. वाढती वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी बहुमजली मल्टी स्टोरेज पार्किंग, नागरिकांसाठी अत्याधुनिक सिटी लायब्ररीची उभारणी, कुलस्वामिनी आई एकविरा देवी मंदिर परिसराचा सर्वांगीण विकास, लहान मुले व ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र निधीतून बाल उद्यान व नाना नानी पार्क, शहरातील सर्व नाल्यांना रिटर्निंग वॉल बांधून पूरस्थितीचा कायमस्वरूपी प्रश्न मार्गी लावणे. या विकास प्रस्तावांमुळे धुळे शहराच्या पायाभूत सुविधांमध्ये आमूलाग्र बदल होऊन नागरिकांचे जीवनमान उंचावेल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. धुळे जिल्ह्याच्या विकासासाठी ही बैठक मैलाचा दगड ठरेल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. आधुनिक, समृद्ध आणि नागरिकाभिमुख धुळे जिल्हा घडवण्यासाठी प्रशासन आणि लोकप्रतिनिधी कटिबद्ध असल्याचे स्पष्ट करण्यात आले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रवींद्र दादा सोनवणे, धुळे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.